गुरुवारी एका दिवसात तब्बल 4 कोटी रुपये कर जमा झाला असून अभय योजनेचे 2च दिवस उरल्याने कर भरण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
सोलापूर महापालिकेच्या वतीनं थकीत मिळकत कर वसुलीसाठी धडक मोहीम सुरू करण्यात आली असून थकीत मिळकत कर वसुलीसाठी जप्ती, मिळकती सील करणं, मिळकतींवर बोजा चढवणं आदी कारवाया या अंतर्गत कर संकलन विभागाच्या वतीनं करण्यात येत आहेत. दरम्यान महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार तर उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि कर संकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडक वसुली मोहीम सुरू आहे. पालिका आयुक्तांनी मिळकतदारांसाठी अभय योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे मिळकतदारांना मिळकत करामध्ये मोठ्या प्रमाणात सूट मिळते, तरी देखील मिळकतदार कर भरत नाहीत. यामुळे पालिका प्रशासनानं धडक वसुली मोहीम सुरू केली आहे. दरम्यान पालिका प्रशासनानं सुरू केलेल्या अभय योजनेला आता केवळ 3च दिवस उरले असून यामुळे कर भरण्यासाठी नागरिकांनी हुतात्मा स्मृती मंदिर इथं मोठी गर्दी केली आहे. गुरुवारी एकाच दिवसात सुमारे 4 कोटी रुपये कर जमा झाला असून आतापर्यंत एका महिन्यात तब्बल 47 कोटी रुपये कर वसूल झाला असून या योजनेमुळे सुमारे 24 कोटी रुपये शास्ती माफ झाली आहे. पालिका आयुक्तांनी चालू वर्षासाठी 300 कोटी रुपये वसुलीचं टार्गेट कर आकारणी विभागाला दिलं आहे. त्यापैकी 59% वसुली म्हणजेच 150 कोटी रुपये कर वसुली झाली आहे. आता अभय योजनेचे केवळ 3च दिवस उरले आहेत. शनिवारी आणि रविवारी सुद्धा कर भरणा सुरू आहे. यामुळे नागरिकांनी कर भरून पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी केलंय.